nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अनैतिक पद्धतीने देहव्यापार करणाऱ्या शेगाव शहरातील आशीर्वाद हॉटेलवर धाड टाकून 2 पीडित महिलेसह तिघांना शेगाव पोलिसांनी रात्री अटक केली आहे. शेगाव शहर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्या पथकाने रात्री 7:20 दरम्यान सदरची कारवाई केली. या प्रकरणी आशीर्वाद हॉटेलमधून आरोपी हुसेन खान अजगर खान वयवर्ष 34 राहणार गायत्री मंदिर पश्चिम गेटजवळ शेगाव, कुलदीप जिजाराम अवचरमल वयवर्ष 28 राहणार चितेगाव जिल्हा संभाजीनगर, निखिल हिम्मतराव कहार वयवर्ष 27 राहणार शिवाजी स्कूलजवळ अकोट जिल्हा अकोला हे तिघे 2 पीडित महिलांना देहव्यापार करण्यास भाग पाडत असल्यावरून पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून ठाणेदार नितीन पाटील या प्रकरणी तपास करीत आहेत. या कारवाईमुळे शेगावसह जिल्ह्यात खळबळ निर्माण झाली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.